नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. येत्या कॅबिनेट बैठकीमध्ये टप्पावाढीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होणार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांचे मोठे भाष्य. आजच्या कोल्हापुरातील रास्ता रोको आंदोलनाची दखल घेत शिक्षण मंत्र्यांचे मोठे वक्तव्य. सन 2023-24च्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासाठी निवड झालेल्या शिक्षकांना आज मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. NCPA येथील टाटा सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी बोलताना ते हे वक्तव्य केले आहे. महाराष्ट्रातील शिक्षणाचा दर्जा वाढून गुणवंत महाराष्ट्र घडवण्यात शिक्षकांचे योगदान मोलाचे असणार आहे. यासाठी शासनामार्फत विद्यार्थी, शिक्षक आणि शाळांना सर्व सोयी सुविधा पुरवण्यात येत असल्याचे सांगून मंत्री केसरकर यांनी यावेळी शालेय शिक्षण विभागामार्फत घेण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयांची माहिती दिली. ते म्हणाले, शिक्षकांसाठी टप्पा अनुदान लागू करून त्यांना प्रवाहात आणण्याचे काम आम्ही केले आहे. डिसेंबरऐवजी जून महिन्यापासून हा टप्पा लागू करण्याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकरच निर्णय घेतला जाईल. तसेच शिक्षक भरतीला सुरुवात करून पहिल्या टप्प्यात 30,000 शिक्षकांची भरती करण्यात येत आहे. ग्रंथपाल, शिक्षण सेवक यांच्यासह शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे प्रश्न सोडवण्यात आले आहेत. शिक्षकांच्या निवृत्ती वेतनाबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला असून त्यांना यापुढे निवडणूक आणि जनगणनेव्यतिरिक्त अशैक्षणिक कामे देणार येणार नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आज शिक्षक दिनी कोल्हापूर येथे काळ्या फिती लावून शिक्षक रस्त्यावर उतरले होते. कोल्हापुरात शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये 1 ऑगस्टपासून अंशतः विनाअनुदानित शिक्षकांनी आंदोलन पुकारले होते. मात्र शासनाने याची दखल घेतली नव्हती. शेवटी शिक्षकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. टप्पा वाढीच्या निर्णयासाठी शिक्षक आक्रमक झालेले आहेत. शिक्षकांना वाढीव टप्प्यानुसार अनुदान देणार नसाल तर शेवटी आमच्या तेथून तिरडे उचलावे लागतील, असा इशारा आंदोलक शिक्षकांनी दिला होता. राज्य सरकारने जून 2024 पासून वाढीव 20% टप्पा दिला जाईल अशी घोषणा केली होती, परंतु सदर घोषणेचा आदेश, शासन निर्णय अद्याप काढण्यात आलेला नाही. दरम्यान शिक्षकांमध्ये जग बदलण्याची ताकद आहे, असे वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे.
100% अनुदान. टप्पावाढीचा शासन निर्णय टप्पावाढीचा शासन निर्णय.
दरम्यान या कार्यक्रमादरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी काय म्हटलंय ते आता पाहूया.
मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे निर्णय घेतले आणि आम्ही विधानसभेमध्ये सुद्धा घोषणा केली की टप्पा अनुदानावर जे शिक्षक आहेत त्यांना पुढचा टप्पा हा यावर्षी दिला जाईल आणि हा टप्पा हा येत्या जूनपासून दिला जाईल. डिसेंबर महिन्यामध्ये जरी हा टप्पा होत असला तरी हा टप्पा आणि त्याचं जे GR काढायचा आहे, कॅबिनेटचा निर्णय आणि GR तो पुढच्या कॅबिनेटमध्ये सादर करण्याचे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे हे निश्चितपणे घडेल. एक प्रश्न असा सुद्धा होता की